नमस्कार मंडळी, वर्षा कुकीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल गुलाबजामुनची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी 200 ग्राम गुलाबजामुनचं पॅकेट आहे, तर मी 400 ग्राम साखर घेतली आहे आणि त्याच्या दुप्पट पाणी घातलं आहे, म्हणजे 2 वाट्या पाणी घातलं आहे. आपल्याला हे एक उकळी आणेपर्यंत ह्याला गरम करायचं आहे आणि त्यानंतर याचा कुठलाही पाक करायचा नाही आहे. आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक साधारण 10 मिनटं लागतील आपल्याला हे पाक बनवण्यासाठी. आणि ज्यावेळेस उकळी आली त्यावेळेस आपल्याला हे चेक करायचं आहे. हाताच्या साहाय्याला जर चिकट लागलं तर आपला पाक व्यवस्थित झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक विलायची घालूया आणि साईडला ठेवूया. तुम्हाला हवी असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर मी गोवर्धनचं हे पॅकेट घेतलं आहे. हे 200 ग्रामचं पॅकेट आहे. ते आपल्याला आता सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे पीठ आणि त्यानंतर आपल्याला हे त्याचे गुलाबजामुन करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी दूध घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणीही घेऊ शकता. दूध हे कोमट आहे, त्यामध्ये आपल्याला हळूहळू असं हे हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. कणिक मळतो तसं मळायचं नाही, नाहीतर मग गुलाबजामुन घट्ट होतात आणि पाक मुरत नाही. त्यामध्ये शक्यतो हलक्या हाताने हे मळून घ्यायचं आहे. एक साधारण एका पॅकेटसाठी आपल्याला एक अर्धे वाटीला जास्त दूध लागतं. आपण याप्रमाणे थोडं थोडंच घालणार आहोत. जास्त जर एकदम घातलं तर आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि गुलाबजामुन वळता येणार नाही. आणि दूध जर कमी झालं तर आपले गुलाबजामुन घट्ट होतात, त्याला भेगा पडतात. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं नरम मळून घ्यायचं आहे. एक साधारण 2 ते 3 मिनिटानंतर आपलं पीठ व्यवस्थित मळलं की त्याला 2 मिनटं परत मालिश करायची आणि आपल्याला हे 15 मिनटासाठी झाकून ठेवायचे. 15 मिनटं झाले की बघू शकता आपलं पीठ फुललेलं आहे आणि नरम पण झालं आहे. आता ह्याला हाताच्या साहाय्याने तुम्हाला हवे तशा त्या आकाराचे लहान मोठे तुम्ही याचे गुलाबजामुन बनवू शकता. एका पॅकेटमध्ये साधारण 35-40 होतात. त्यानंतर तुम्ही तुमची जर मोठी साईज ठेवली तर कमी होतात. एक या मीडियम साईजचे जर गुलाबजामुन केले तर 35-40 गुलाबजामुन नक्की होतात. हे बघा, याप्रमाणे आपल्याला हाताच्या मळून घ्यायचे. कुठेही याला भेग आलेली नाही आहे किंवा कुठेही क्रॅक नाही आहे. आता याप्रमाणे हे सगळे मी मळून घेते. त्यानंतर मी कढईत तूप घेतलं आहे. तुम्ही तूप किंवा तेल तुमच्या आवडीनं घ्या. आता ह्या तुपामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन घालायचे. ते तूप थोडंसं मीडियम गरम झालेलं आहे आणि त्यानंतर आपण हे गुलाबजामुन घालतो आहे. जर तेल किंवा तूप जास्त गरम केलं आणि त्यामध्ये गुलाबजामुन जर आपण घातले तर ते वरची बाजूच तेवढी त्याची तळली जाते, आतमध्ये ते कच्चेच राहतात. त्यासाठी आपल्याला एक मीडियम गरम झालं की त्यामध्ये गुलाबजामुन घालायचे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे. गॅस फुल करायचा नाही, जेणेकरून ते आतमध्ये व्यवस्थित तळले जावे. जसं जसं गरम तेल होईल त्या आपोआप आतमधले जाऊन ते व्यवस्थित गुलाबजामुनची साईज मोठी होते आणि व्यवस्थित तळले जातात. हे बघू शकता, याप्रमाणे तुम्ही ह्याला फिरवत राहा जेणेकरून ते सर्व बाजूने व्यवस्थित एकसारख्या कलरमध्ये तळले जातील. आता एक 2 ते 3 मिनटं झाले की आपल्याला ह्याचा डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व गुलाबजामुन एकसारख्या कलरमध्ये आहेत. आता हे आपल्याला थोडंही 10 मिनटं थंड करायचे आणि त्यामध्ये नंतरच त्या पाकामध्ये घालायचे. पाक पण जास्त थंड नको आहे आपल्याला, तोही कोमट हवा आहे. आणि हे दोन्ही व्यवस्थित कोमट किंवा मीडियम असेल तर ते व्यवस्थित पाक शोषून घेतात. नाहीतर काय होतं की जास्त दोन्ही गरम असले तर गुलाबजामुन गिजगीज होतात. त्यामुळे शक्यतो आणि भांडं मोठं घ्यायचे म्हणजे गुलाबजामुन सगळे व्यवस्थित त्यामध्ये खेळले जातील आणि त्यांना पाक घेण्यासाठी जागा मिळेल. हे बघा, मी तुम्हाला एक कट करून दाखवते, व्यवस्थित असे झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी नक्की गुलाबजामुन बनवा.